नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडाची पाच हजार तीनशे बासष्ट घरांसाठी आणि भूखंडासाठी लॉटरी जी आहे ती जाहीर झालेली आहे, प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही जर नवी मुंबईत घर घेण्यासाठी इच्छुक असाल तर नवी मुंबईतील नेरूळ या ठिकाणी म्हाडाने वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. तर त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. तर या ठिकाणी स्कीम कोड आहे चारशे सतरा. स्कीम नेम म्हणजे तुमचा जो प्रोजेक्ट असणार आहे त्या प्रोजेक्टचं नाव आहे पिरॅमिड सेंट्रिया नेरूळ आणि प्रॉपर ॲड्रेस जो आहे तो आहे पिरॅमिड इन्फ्राटेक कंपनीद्वारा सेक्टर टेन ए नेरूळ नवी मुंबई या ठिकाणी. तर यांच्या प्रोजेक्टमध्ये टू आणि थ्री बी एच केची घरे आहेत, परंतु म्हाडाला जे घरे यांच्याकडून अवेलेबल झालेली आहेत ते आहेत वन आणि टू बी एच केची. तर जे स्थान आहे ते स्थान म्हणजे लोकेशन याचं आहे सेक्टर दहा अ नेरूळ नवी मुंबई. तर या ठिकाणी एकूण अठरा सदनिका उपलब्ध आहेत. त्याचा जो कार्पेट एरिया आहे तो आहे बेचाळीस पूर्णांक चौवेचाळीस ते चोपन्न पूर्णांक पाचशे चौऱ्याण्णव चौरस मीटर इतका. त्यानंतर या घराचा जे इन्कम ग्रुप आहे म्हणजे याला कोण अर्ज करू शकतो, तर एल आय जी कॅटेगरीतील व्यक्ती म्हणजेच अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती या घरासाठी अप्लाय करू शकतो, अर्ज करू शकतो. तसेच ई डब्ल्यू एसमधील सुद्धा व्यक्ती या घरासाठी अप्लाय करू शकतो, कारण ई डब्ल्यू एसची व्यक्ती ही ई डब्ल्यू एस आणि एल आय जीमध्ये अप्लाय करू शकते. तर या ठिकाणच्या घरांच्या ज्या किमती आहेत त्या असणार आहेत तेवीस लाख त्रेचाळीस हजार सातशे ते तीस लाख पंधरा हजार तीनशे, म्हणजे तेवीस लाख ते तीस लाखाच्या दरम्यान. आणि नक्कीच यात stamp duty, registration, G S T तसेच ॲडिशनल चार्जेससुद्धा लागणार आहेत. तर पजेशन जे आहे ते डिसेंबर अठ्ठावीसपर्यंत प्रस्तावित आहे. तर लिटिगेशन या बिल्डिंगसाठी काहीच नाही आहे, त्या प्रोजेक्टसाठी लिटिगेशन काहीच नाही आहेत. बिल्डिंग टाईप जी असणार आहे तर इथे तीन बिल्डिंग असणार आहेत, तीन इमारती असणार आहेत. Pyramid Centria wing A wing, B wing आणि सी विंग. तर या ठिकाणी ए विंग आणि बी विंग जी आहे ती पूर्णतः सत्तावीस माळ्याची असणार आहे आणि जी म्हाडाला अवेलेबल करून दिलेली सी विंग आहे ती पाच माळ्याची असणार आहे. तर एका फ्लोअरवर सहा फ्लॅट असणार आहेत आणि त्याच्यामध्ये पाच फ्लॅट जे आहेत ते वन बी एच केचे असणार आहेत आणि सहावा जो फ्लॅट असणार आहे तो टू बी एच केचा असणार आहे. तर असे दुसऱ्या माळ्यापासून ते चौथ्या माळ्यापर्यंत सहा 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 असे तीन माळ्यावर फ्लॅट अवेलेबल आहेत. दुसरा माळा, तिसरा माळा आणि चौथ्या माळ्यावर असे एकूण अठरा सदनिका उपलब्ध आहेत. तर याच्यामध्ये तीन सदनिका ज्या आहेत त्या टू बी एच केच्या आहेत आणि पाच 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 अशा पंधरा सदनिका ज्या आहेत त्या वन बी एच केच्या आहेत.
आता जर पिरॅमिड सेंट्रिया का तर कनेक्टिव्हिटीसुद्धा जाणून घेऊया याची. तर हा जो प्लॉट आहे तो सिडको टेंडर प्लॉट आहे आणि नेरूळ रेल्वे स्टेशनला लागून हा प्लॉट आहे. सर्वोत्तम सामाजिक पायाभूत सुविधा या ठिकाणी आहेत. तर पाम बीच रोडशी सुलभ कनेक्टिव्हिटी आहे. तसेच Terna Speciality Hospital and Research Centre, D Y Patil Hospital हे सगळे जवळ आहेत. अपोलो हॉस्पिटल, विद्याभवन शाळा, Ryan International School, Delhi Public School, Terna Engineering College, S I E S College, D Y Patil College आणि त्याचप्रमाणे नेरूळ बस डेपो आणि नेरूळ रेल्वे स्टेशन हे दोन्हीसुद्धा या प्रोजेक्टच्या जवळच आहेत. त्यामुळे येथील कनेक्टिव्हिटी जी आहे ती खूप उत्तम आहे. त्याचप्रमाणे हा त्यांचा लेआउट प्लान आहे. तर हे जे सर्कल केलेले आहे या ठिकाणी त्यांचे सत्तावीस माळेचा जो टॉवर आहे, ए विंग आणि बी विंग, तो असणार आहे. आणि या ठिकाणी म्हाडाला उपलब्ध करून दिलेले अठरा सदनिका असणार आहेत. ही असणार आहे सी विंग. आता या ठिकाणच्या प्राईसबद्दल मी काहीच बोलणार नाही आहे, कारण हे primelocation आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे. या ठिकाणी जर घर घ्यायचं झालं तुम्हाला वन बी एच के तर कमीत कमी तुम्हाला सत्तर लाखांपासूनच सुरुवात होईल. जर योगायोगाने कुठे तुम्हाला साठ लाखाला जुन्या ह्याच्यामध्ये घर भेटलं तर भेटलं, पण नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये सत्तर लाखाच्या पुढेच स्टार्ट होणार आहे वन बी एच के. आणि रेंटसुद्धा जे आहे ते तुम्हाला चांगलंच रेंट भेटणार आहे, वीस हजाराच्या तर पुढेच भेटणार आहे. तर त्याच्यामुळे प्राईसबद्दल आपण इथे काहीच बोलत नाही आहेत. तर नवी मुंबईमधील नेरूळ हा सुद्धा एक primelocation आहे. primelocation असल्यामुळे जर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर तुम्ही डोळे झाकून अर्ज करू शकता. पण हो, जी बेस्ट प्राईस सांगितलेली आहे म्हाडाने त्याच्यासोबत तुम्हाला ॲडिशनल चार्जेस लागणार आहेत. तर Mhada Kokan लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.